विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण घेता यावं यासाठी सरकारने अनेक योजना सुरू केल्या आहेत. त्यातीलच एक महत्त्वाची योजना म्हणजे राष्ट्रीय दुर्बल घटक शिष्यवृत्ती योजना. या योजनेअंतर्गत आठवीतील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते. या योजनेमध्ये विद्यार्थ्यांना 12,000 रुपयांची शिष्यवृत्ती दिली जाणार आहे. त्यासोबतच दुर्बल विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाते. यामधून निवडून आलेल्या विद्यार्थ्यांना 9वी ते 12वी पर्यंत दरवर्षी 12,000ची शिष्यवृत्ती दिली जाते. केंद्र सरकारद्वारे ही शिष्यवृत्ती दिली जाते. आठवीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा डिसेंबर महिन्यामध्ये घेतली जाते. केंद्र सरकारद्वारे घेतल्या जाणाऱ्या या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये 90 प्रश्न विचारले जातात. शैक्षणिक क्षमता चाचणी अंतर्गत विचारशक्ती आणि तर्क तपासणारे 90 प्रश्न यामध्ये विचारले जातात. त्यामध्ये गणित, समाजशास्त्र, विज्ञान अशा विषयांवर आधारित हे प्रश्न असतात. एकाच दिवशी दोन्ही पेपर असतात. या शिष्यवृत्तीसाठी विद्यार्थ्यांचं कौटुंबिक उत्पन्न आणि वर्गातील गुण चेक केले जातात. आठवीनंतर अनेक विद्यार्थी शिक्षण घेत नाहीत, त्यामुळे विद्यार्थ्यांना आर्थिक मदत मिळण्यासाठी ही योजना आता सुरू केली आहे. या योजनेमध्ये विद्यार्थ्यांना 4 वर्ष प्रत्येकी 12,000 रुपये दिले जातील. या शिष्यवृत्तीचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी सर्व विषयांमध्ये 55% गुण मिळवणं आवश्यक आहे. त्याचसोबत विद्यार्थ्यांचं वार्षिक उत्पन्न सुद्धा 3.5 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावं. मान्यताप्राप्त शाळांमधील विद्यार्थी परीक्षेसाठी हे अर्ज करू शकतात. त्यामुळे केंद्र सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही, तर त्यांना शिक्षण घेता येईल.